श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत haldi kunku हे करत असतात, पण haldi kunku करताना आपल्याला वाण म्हणून कोणत्या वस्तू द्यायच्या आहेत आणि कोणत्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत ह्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहितीही घेणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांना हीच वस्तू तुम्हाला वाण म्हणून द्यायची आहे ह्याबद्दलसुद्धा तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला जे आपलं इच्छित वाण द्यायचं आहे ते आपण कधी देऊ शकतो ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपण haldi kunku का करतो? तर आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती हो आणि आपलं जे सौभाग्य ते अखंड टिकावं ह्याकरता आपण haldi kunku हे करत असतो. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक स्त्रीला असं वाटतं आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही झाली पाहिजे, कारण आपल्या सौभाग्यापेक्षा मोलाची वस्तू आपल्याला कोणतीही नसते. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतचा जो कालावधी आहे तो अतिशय शुभ मानला जातो haldi kunku करण्यासाठी. haldi kunku म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा आपण महिलांना आपल्या घरी haldi kunku समारंभासाठी बोलवत असतील तेव्हा त्यांना योग्य पद्धतीने बोलवायचं आहे, त्यांना आमंत्रण द्यायचं आणि त्यानंतर जेव्हा ते आपल्या घरी येतील तेव्हा त्यांची योग्य पद्धतीने पूजा देखील आपल्याला करायची आहे. सुवासिन महिलेला हळद आणि कुंकू लावावे, त्यानंतर तिला अत्तर लावावे, तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करावे. त्यानंतर तिची बोराने ओटी भरून तिला सौभाग्याचे प्रतीक असलेल्या वस्तू भेट म्हणून वाण द्यावे. पण वाण नुसतं हातात द्यायचं नसतं, आपल्या पदराचा जे टोक आहे त्याच्यामध्ये ते वाण ठेवायचं आणि त्यानंतर ते तिच्या हातामध्ये आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर तिला तिळगुळ द्यायचा आणि तिला नमस्कार करायचा आहे. तर हे तर आपल्याला आपल्या घरी आलेल्या सौभाग्यवती स्त्रीचं कसं आपल्याला पूजा करायची हे सांगितलं. आता ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी वाण म्हणून काय द्यायचं आणि पुढील 5 वर्ष त्यांना वाण म्हणून काय द्यायचं त्याबद्दल जाणून घेऊया. तर ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांनी कुंकवाचा करंडा म्हणून जे आहे आपल्याला वाण द्यायचा आहे, पण तो कुंकवाचा करंडा आपल्याला खाली रिकामी नाही द्यायचा आहे, त्याच्यामध्ये कुंकू भरून आपल्याला ते वाण म्हणून द्यायचं आहे. मग दुसऱ्या वर्षी जे आहे काचेच्या 6 हिरव्या बांगड्या आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहेत. तिसऱ्या वर्षी आपल्याला कंगवा वाण म्हणून द्यायचा आहे.
चौथ्या वर्षी आरसा द्यायचा आणि पाचव्या वर्षी जे आपल्याला जे नारळ आहे तो फोडायचा आहे. मग आपल्या घरी जी सुवासीन स्त्री आली असेल तिला haldi kunku द्यायचं आणि त्यानंतर त्या नारळाची अर्धी वाटी जी आहे ती तिला द्यायची आहे आणि अर्धी वाटी आपण आपल्याला घ्यायची आहे. ह्या रीतीने आपण 5, 7, 11 सुवासिनींना वाण हे देऊ शकतात. हे तर नवविवाहित स्त्रीला कोणत्या 5 वर्षी वाण द्यायचं त्याबद्दल माहिती दिली आणि 5 वर्षानंतर तिच्या इच्छेप्रमाणे तिला जे वस्तू आवडते ते ती वाण म्हणून देऊ शकते. आता आपण हळदी कुंकूमध्ये वाण म्हणून काय देऊ शकतो त्याबद्दल जाणून घेऊया. म्हणजे तुम्ही जे आहे नेल पेंट देऊ शकता, टिकली पॉकेट देऊ शकतात, मेहंदीचा कोन देऊ शकतात, त्याचबरोबर हळदी कुंकूचा जो करंडा असतो तो देऊ शकतात, काचेच्या हिरव्या बांगड्या देऊ शकतात. म्हणजे जे आपले 16 श्रृंगाराला आपण ज्या वस्तू वापरतो त्यापैकी कोणत्याही वस्तू तुम्ही वाण म्हणून महिलांना देऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही साडी देऊ शकतात, ब्लाऊज पीस देऊ शकतात किंवा स्टीलची वाटी, स्टीलची थाळी, स्टीलची पेला, जे म्हणजे अशा वस्तू आहेत ह्या तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही रांगोळी काढतात, त्या रांगोळीचे छाप आहेत ते देऊ शकतात, रांगोळी देऊ शकतात. तर एवढ्या सर्व वस्तू आहेत ज्या तुम्ही वाण म्हणून सुवासीन स्त्रीला देऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही अगरबत्ती देऊ शकतात, कापूर देऊ शकतात, इतर पूजेचं साहित्य देऊ शकतात जे आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजा करताना कामा येईल किंवा ज्या आपल्या किचनमध्ये कामा येणाऱ्या वस्तू आहेत त्या देऊ शकतात. तर आता आपण ह्या सर्व वस्तू आपण वाण म्हणून देऊ शकतो. तर चला जाणून घेऊया आता कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी चुकूनही द्यायची नाही ती म्हणजे धारदार वस्तू, म्हणजे चाकू, सुरी, कात्री, त्याचबरोबर सोलकाटणं, खिसणी, ह्या सर्व ज्या धारदार वस्तू असतात ह्या आपल्याला वाण म्हणून कधीही कोणत्याही सुवासीन स्त्रीला द्यायच्या नसतात. त्याचबरोबर सुई, नेल कटर ह्यासारख्या वस्तू पण आपल्याला द्यायच्या नाही आहेत आणि प्लास्टिकच्या वस्तू त्यासुद्धा आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत. जसं की प्लास्टिकची प्लेट, प्लास्टिकची वाटी, प्लास्टिकचे चमचे किंवा प्लास्टिकचे डबे ह्यासारख्या वस्तू ज्या आहेत आपण कधीही वाण म्हणून द्यायच्या नाही आहेत, कारण आपल्या हिंदू परंपरेमध्ये ह्या वस्तू कधीही वाण म्हणून दिल्या जात नाही आणि चुकूनही आपल्याकडनं ह्या वस्तू वाण दिल्यात गेल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यताही होत असते. वाण म्हणून तुम्ही खूप महागच वस्तू दिली पाहिजे असं नाही आहे. तुम्ही फक्त कुंकू जरी वाण म्हणून दिलं तरीही चालणार आहे. कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि आपण ज्या स्त्रीला आपल्या घरी बोलवतोय तिला आदिशक्तीच्या रूपामध्ये आपल्या घरी बोलवतोय आणि आदिशक्तीला जर आपण वाण म्हणून कुंकू दान केलं तर त्यामुळे जे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तर ही काही माहिती होती की आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही आहेत आपल्या घरी जेव्हा आपण हळदी कुंकूचा समारंभ ठेवणार आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाकडनं अशा प्रकारची चूक ही झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.
Jai Jai Swami Samarth.